श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वामी सेवा करताना काकांना आलेला अनुभव त्यांनी शेअर केलेला सोशल मीडियावर. हा अनुभव ऐकून माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलेलं. हे अनुभव तुम्ही ऐकशाल, नक्कीच तुमचं डोळ्यातून अश्रू येणारच येणार, कारण कारण काकाला हा जे अनुभव होता त्यांच्यासाठी खूप म्हणजे टेन्शनकारक होतं आणि दोन वर्षापर्यंत काकांनी सहन केलं. तर काय आहे अनुभव आपण जाणून घेऊया. व्हिडिओ कुठे न स्किप करता एंडपर्यंत बघा. तुमच्याकडे देखील अनुभव असेल स्वामींचे, नक्की तुम्ही आपल्याला शेअर करू शकता. तर काकाने सांगितलं की स्वामी सेवेत दोन वर्षे झाली, पण या दोन वर्षात खूप काही आमच्या संगती घडलं, खूप दुःख भोगवले. या गोष्टी अचानकच झाल्या होत्या, हे समजत नव्हतं काय होत आहे ते. त्या टायमिंगमध्ये मुलीचं लग्नसुद्धा जमलेलं. माझ्या दोन मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. लग्न घरात किती धावपळ असते, किती लगबग असते ते तुम्हाला माहितीच आहे. पण अचानकच माझ्या पत्नीला पॅरालिसिस होतात. पॅरालिसिसचा झटका येतो आहे. आम्ही डॉक्टरसुद्धा केले, खूप औषधं केली, वेगवेगळे डॉक्टरकडं दाखवलं, पण काहीच म्हणजे फरक होत नव्हता. आम्ही आमच्या कुलदेवतांनासुद्धा प्रार्थना केली, नवस केले, तरीसुद्धा काही होत नव्हतं नव्हतं. घरात आलेला अचानक टेन्शनमुळे सगळे हादरले होते. कसंबसं मुलगीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सर्व जी जिम्मेदारी होती माझ्यावरच आली, कारण बायकोला पॅरालिसिस झाल्यामुळे ती काही काम करू शकत नव्हती. घरातले जेवण बसून सगळे कामं मीच करत होतो. आमची जी आर्थिक परिस्थिती होती ते सुद्धा म्हणजे थोड्या थोड्या दिवसाने खराब होत चाललेली. असं काही होतं आहे ते अचानकच झालं. ते ते झाल्यामुळे आम्ही सगळे खचून गेलेलो होतो. एक दिवशी माझा जावई आणि मुलगी माझ्या घरी आली आणि त्यानंतर जेवण वगैरे मी बनवलेलं, त्यांचा पाहुणचार केला. त्यानंतर हे सगळं बघून माझे जावई भावूक झाले, ते सुद्धा रडले हे सगळं बघून. त्यानंतर माझे जावई बोलले की मामा तुम्ही पारायण करा एकदा.
पारायण करा, नक्कीच स्वामी तुमच्या मदतीला येतील आणि तुम्हाला जे हे आता तुमच्या संगती जे घडतंय त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच स्वामी बाहेर काढतील. तर त्यांची मुलगी बोलली, मी मम्मीसाठी पारायण करेन, मम्मीसाठी मी पारायण करणार. आणि त्यानंतर ते जे मुलीचे पिता होते ते सुद्धा बोलले, तू तिकडं पारायण पारायण कर, मी पण पारायण करेन. दर महिने ते जे काका होते पारायण करायला लागले स्वतःच्या बायकोसाठी. अगर मी आजारी पडलो असतो तर माझ्या बायकोने सुद्धा माझ्यासाठी हे केलं असतं. आज माझी बायको आजारी आहे तर माझा भाग आहे की मला तिला बरं करण्यासाठी हे सगळं करावंच लागते. आणि ते काका मनेभाव मनोभावाने पारायण करीत होते. वर्षाला बारा महिने बारा वेळा पारायण झालं. आता तुम्ही शॉक होशाल हे सगळं ऐकून की ह्या बारा महिन्यामध्ये तिला दोन वर्ष अगोदर जे फरक नव्हता पडला, हे बारा महिन्यामध्ये तिला पन्नास टक्के फरक पडला त्या काकींना. पन्नास टक्के फक्त स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामींचे अनुभव एवढे त्यांना यायला लागले की त्यांची जे बायको होती त्यांना पन्नास टक्के फरक पडला. ते स्वतःच्या पायावर उठून थोडे थोडे चालायला लागले. त्यानंतर जे त्यांना असे अनुभव यायला लागले ते समजले आता माझी बायको हळूहळू बरी होणार. आणि खरंच तेच झाले. पण त्यांची स्वामीवर जे विश्वास आहे, जे श्रद्धा आहे ते त्यांनी तशीच कायम ठेवली. त्यानंतर स्वामींना त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला म्हणजे पारायण करतोय पण नैवेद्य वगैरे मी करू शकत नाही. जेव्हा माझी बायको बरी होईन तिच्या हातानेच मी तुम्हाला नैवेद्य देईन स्वामी, तोपर्यंत मी तुमची सेवा करणार, पारायण करणार, मी जशी सेवा करेन, जे काय तुम्हाला म्हणजे उद्यापनच्या टायमिंगला जे काय मी तुम्हाला प्रसाद म्हणून देईन ते तुम्ही स्वीकार करायचं. आणि स्वामींनी देखील तेच केलं. आयुष्यामध्ये काही अशा गोष्टी पण असतात जे अशक्य असलेल्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. महाराजांसाठी ह्या गोष्टी शक्य आहे. आणि महाराजांना जे आपण आपल्या मनोभावाने सेवा करतो नक्की ते सेवा स्वामी स्वीकारतात. म्हणून महाराजांचं नामस्मरण करत राहा. काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असेल, तुम्हाला असं वाटतं आता माझं सगळं संपले, जिथं संपलं म्हणतो ना तिथूनच स्वामी आपली साथ देतात, आपल्याला पुढे जायला मार्ग दाखवतात. म्हणून कधी स्वतःची हार मानून घ्यायची नाही.
जेव्हा तुम्ही मा असं तुम्हाला वाटेल की मी आता हारलो आहे, तुटलो आहे, आता मी काहीतरी करून घेईन, सुसाईड करीन, हे ते, हे सगळं डोक्यातून काढून स्वामींचं नामस्मरण करत राहा. नक्की स्वामी तुम्हाला रस्ता दाखवतील. तर आजचा अनुभव काकासंगती घडलेला आणि काकांचा जे अनुभव आहे तो ऐकून अश्रू आले, कारण अनुभवच असे होते ज्यांच्यावर येतं त्यांनाच माहीत असतं काय आहे काय नाही. तर तुम्हाला कसा वाटला आजचा अनुभव नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्याकडे देखील असे अनुभव असतील स्वामींचे, सांगू शकता, आपण आपल्या चॅनलवर सांगू. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटणार आहे अकरा वाजता ठीक. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.